श्री गिरीशजी महाजन, गिरीशजी गांधी शहा, काय ते महाजन गांधी सारखे डोळ्यासमोर येतात पाहिजे. केलं आतमध्ये इतका अंधार आहे, म्हणजे ग्राउंड फ्लोअरला 11:30 वाजता उद्घाटन झाल्यानंतर असा इतका अंधार, काय कुठल्या शाण्यानी आणि कुठल्या आर्किटेक्टनी वास्तू मंजूर केली त्याचं त्यालाच माहिती. अमोल, हा प्लॅन कुणी केला रे? हा काय, हा त्याचा तर सत्कारच केला पाहिजे आज, आणि तोही सत्कार भोसले वकिलांच्या मार्फत करायला पाहिजे. म्हणजे सत्कार केल्यावर त्याला जरा कवळ्यात घेतला असता ना, त्याला परत कुठला आर्किटेक्ट म्हणून आमच्याकडे आला नसता. मी पण जरा घाबरत घाबरतच त्यांच्याकडनं ते स्वीकारलं. म्हटलं त्याचा एकदा दणका बसला की आपलं काहीतरी मोडायचं. मॅडमलाही देताना म्हणलं, बाबा तू नको तिथे जास्त जवळ जाऊ. मित्रांनो, हरकत नाही, परंतु भारदस्त व्यक्तिमत्व वकील लोकांच्यात आहे, त्यांचं चांगलं आहे, परंतु ते बोलायला उठल्यानंतर ऐकणाऱ्याचं काय होणार आहे कुणाला माहिती. चिकट असून चालत नाही. आता इथं लावलंय बुचाचं झाड, ते बुचाचं झाड, ते बुचाचं झाड, ते बुचाचं झाड, ते बुचाचं झाड. बुचाचं झाड फक्त ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये छान फुलांचा वास येतो. वादळ आल्यानंतर सगळ्यात लवकर झाड पडणारं कोणतं तर ते बुचाचं आहे की नाही? मग ते पडायला लावलं इथं. दुसरं रेंट्री, सगळ्यात जास्त पानगळ होणारं रेंट्रीचं झाड, फक्त याच्यामध्ये खायाचं झाड चांगलं लावलेलं आहे. माझी विनंती आहे, तुम्ही मला विचारलं तर मी चांगला लँडस्केपर देईन, अर्थात न्यायाधीशांची परवानगी असेल तर. आपलं इथं तुमच्यात लुडबुड करण्याचा माझा काडीचा अधिकार नाही. तुमची संमती असेल तर मी इथं लँडस्केपिंग करून जी झाडं ह्या हवामानामध्ये, मग आमचं मोहगोणी असेल, त्याच्यामध्ये वावळ असेल, त्याच्यामध्ये लिंब असेल, की पानगळ पण कमी व्हावी आणि सावली पण चांगली, नांदुकाचं असेल, अशा पद्धतीनं आपण झाडं लावू. अजून काही सुविधा असतील आतमध्ये, लोकप्रतिनिधी उठून कामाला लागतो 6ला, बारामती अर्धी झोपलेली असताना लोकप्रतिनिधी काम करतो. त्याच्यामुळं फक्त चाललेलं बरोबर आहे का चूक आहे एवढंच विचारामुळे तुम्हाला सांगायचं आहे. तुम्हाला म्हणजे मी बारामतीकर म्हणून तुम्हाला सांगतो, नाहीतर म्हणाल की आज अजित माझ्यावर कशाला घसरला. तुमच्यावर कुणावर मला घसरायचं नाही, माझं माझं बरंच चाललेलं आहे. एकंदरीतच सांगायचं तात्पर्य की मला मारणे साहेब म्हणत होते की अजित बारामतीमध्ये बऱ्यापैकी तू केलेलं आहे. म्हणलं केलंय, अजूनही करणार आहे, कारण आम्ही कामाची माणसं, जे बोलतो ते आम्ही करतो.
संतोष भोसले, माजी सचिव, वकील संघ इंदापूर यांना विनंती करतो की त्यांनी पुष्पगुच्छ आणि स्मृतिचिन्ह देऊन इंदापूर वकील संघाचे अध्यक्ष श्री गिरीश शहा यांचे स्वागत करावे.
यानंतर ॲडव्होकेट तेजसिंह पाटील यांना मी विनंती करतो की त्यांनी सौ सुप्रियाताई सुळे, खासदार बारामती यांचे स्वागत करावे.
की गिरीश शाह वगैरे यांचं बिनविरोध निवडणूक होती ना बाराची, आमच्याकडे नाही राव बिनविरोध होती. त्या बारामतीत निवडणूक होती, परंतु इथं बिनविरोध होती. तसंच वातावरण सगळीकडे राहिलं इंदापूर तालुक्यात तर आणखीन चांगलं होईल. म्हणजे बिनविरोध वातावरण राहावं इथं. आम्हालाही निम्म काम माझं कमी होईल, ते काम मी सगळं विकास कामाला इथं खर्च करीन.